पाण्यात वाहून गेलेल्या तरुणाच्या शोधकार्याला अखेर पूर्णविराम. पाण्यात फुगलेल्या आणि कुजलेल्या अवस्थेत मिळाला मृतदेह. सोलापूर कासेगाव येथील नदीच्या पुलावरून वाहत असलेल्या पाण्यात वाहून गेलेले ज्ञानेश्वर कदम यांचा मृतदेह शुक्रवारी सकाळी आढळला. पाण्यावर केवळ त्यांचं डोकं दिसत असून उर्वरित मृतदेह पाण्यात होता. घटनास्थळी उपस्थित असलेले तहसीलदार किरण जमदाडे, पोलीस फौजदार जाधव, त्यांचे सहकारी घटनास्थळी उपस्थित होते. काटेरी झाडांच्या फांद्या कापून झाल्यावर फुगलेले आणि कुजलेले शव उत्तरीय सर्वोपचार रुग्णालयाकडे पाठवण्यात आले. ज्ञानेश्वर मृतावस्थेत मिळाल्याने गेल्या 3 दिवसापासून सुरू असलेल्या शोधकार्याला अखेर पूर्णविराम मिळाला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव परिसरात झालेल्या पावसामुळे कासेगाव उळेगाव रस्त्यावर नदीवर पुलावर आलेल्या पाण्यात मंगळवारी मध्यरात्रीनंतर एक दुचाकीवर पूल ओलांडत असलेले तिघेजण पुराच्या प्रवाहाबरोबर पाण्यात वाहून गेले होते. ज्ञानेश्वर संभाजी कदम, बबन संदीपान जाधव आणि महादेव राजकुमार रेड्डी अशी त्यांची नावे होती. त्यापैकी बबन जाधव आणि महादेव रेड्डी यांनी ओढा प्रवाहातील झाडांना पकडून स्वतःला वाचवले. मात्र ज्ञानेश्वर कदम सकाळपर्यंत मिळून आला नसल्याने बुधवारी सकाळपासून सोलापूर महानगरपालिका अग्निशामक दलाचे जवान आणि पंढरपूरहून मागवलेली होडी त्यांचा शोध घेत होती. या दुर्घटनेची माहिती मिळताच अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी कासेगाव येथील घटनास्थळाला भेट दिली. या भेटीत गावकऱ्यांनी आमदार कल्याण शेट्टी यांच्यासमोर नदीवरील पूल चुकीच्या पद्धतीने बांधला, पूल 5-6 फूट खड्ड्यात गेल्याची तक्रार मांडली. त्यावेळी सचिन कल्याण शेट्टी यांनी पूल पुरेसा उंचीवर बांधण्यासाठी आपण सर्वतोपरी मदत करू आणि निधी उपलब्ध करून देऊ अशी ग्वाही दिली. खासदार प्रणिती शिंदे यांनी ग्रामस्थांशी बोलून ज्ञानेश्वर कदम यांच्या शोधकार्यासाठी प्रशासन स्तरावर होत असलेल्या प्रयत्नांची चर्चा केली. त्यानंतर शोधासाठी होत असलेल्या कार्यासंबंधी त्या जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याशीही बोलल्या. खासदार प्रणिती शिंदे यांनी कदम कुटुंबियांना दिलासा देताना शासन स्तरावरून जी मदत करता येईल ती करू असेही ग्रामस्थांना आश्वासन दिले. नव्याने पूल बांधण्यासाठी संबंधित ठेकेदार आणि इंजिनियर यांच्या निष्काळजीपणामुळे पुलाचे काम चुकीच्या पद्धतीने झाले असून अभयतरावर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी गावकऱ्यांकडून करण्यात आली. नदीवरील पुलावर आलेल्या पाण्यात वाहून गेलेल्या ज्ञानेश्वरचा बुधवारी दिवसभर अग्निशामक दलाचे जवान व पंढरपूरहून आलेल्या होडी व जलतरणपटूच्या शोधकार्याचा दिवस संपला, मात्र तो मिळून आला नाही. तहसीलदार किरण जमदाडे, ग्रामसेवक बाळासाहेब चौगुले, सरपंच यशपाल वाडकर, सहाय्यक फौजदार राशीद बानेवाले, उपसरपंच रोकडे घटनास्थळीच होते.
सूर्यास्तानंतर अंधार पडू लागल्याने पहिल्या दिवसाची शोधमोहीम अपूर्ण राहिली. दुसऱ्या दिवशी गुरुवारी पाणी ओसरू लागले होते, त्यातच शोधकार्य सुरू झाले. गुरुवारीचा दिवसभर त्याच शोधात नदी प्रवाहाने उळेगावच्या शिवारापर्यंत गेले. सकाळी सूर्य अस्ताकडे गेल्यावर तो मिळून न आल्याने शोधकार्य उन्हात थांबवण्यात आले. शुक्रवारी सकाळी जवळपास पाणी पूर्णपणे ओसरले होते. सकाळी नदीपात्राचे पात्र तपासत असताना पाण्यात काटेरी झाडांच्या फांद्याच्या गर्दीत त्याचे डोके दिसून आले. त्यानंतर त्याचे शव तेथे असल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर तहसीलदार किरण जमदाडे, ग्रामसेवक बाळासाहेब चौगुले, गाव कामगार तलाठी अरिफ हुडेवाले, फौजदार जाधव त्यांच्या सहकार्याने तो मृतदेह बाहेर काढण्यासाठी काटेरी झाडांच्या फांद्या पेट्रोल कटरने कापून घेतल्या. त्यानंतर जहांगीरदार उर्फ लादेन आणि इतरांनी ज्ञानेश्वरचा पाण्यात फुगलेला आणि कुजलेला मृतदेह बाहेर काढला. तो मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सर्वोपचार रुग्णालयाच्या शवच्छेदन विभागाकडे पाठवण्यात आल्यावर गेल्या 3 दिवसापासून पाण्यात वाहून गेलेल्या ज्ञानेश्वरच्या शोधकार्याला अखेर पूर्णविराम मिळाला आहे.